पवित्र मंदिरातील घंटानाद झाल्यानंतर तिचा ध्वनी तरंग मागे उरतो आणि बराच काळ आपल्या कानावर तो रेंगाळत असतो. अगदी आपण घंटानादापासून दूर असेल तरी सुद्धा त्याचा ध्वनी तरंग आपल्या कानावर भास निर्माण करत असतो. अगदी याचप्रमाणे लहान मुलांबरोबर आपण बोलत असताना आपले शब्द त्याच्या कानापर्यंत या ध्वनी तरंगासारखे काम करत असतात. मुलांनी वेड्यावाकड्या काढलेल्या रेघोट्यांमुळं मुलांची केलेली प्रशंसा ही मुलांना सुखावते, तर चार चौघात मुलांचा केलेला अपमान यामुळे त्यांचा आत्मविश्वास ढासळत असते. मी असं म्हणत नाही की मुलांना हुशार म्हणा म्हणजे ते हुशार होतील, पण त्यांना हुशार म्हटल्यामुळं जर त्यांची भावना मी हुशार आहे अशी जर होत असेल तर हे काय कमी आहे? आपल्या चोवीस तासामधला एक तास मुलांबरोबर आपण संवाद साधावा. भले आपल्याला छान अभिनय करून त्यांना गोष्ट सांगता येत नसेल, परंतु आपण त्याच्याशी साधलेला संवाद हा उंच झेप घेणाऱ्या रॉकेटला देणाऱ्या ऊर्जे इतका काम करतो हे लक्षात घ्या. म्हणून मुलांशी संवाद साधणं हे तितकंच महत्त्वाचं आहे जेवढं मुलांना शिक्षण देणं महत्त्वाचं आहे.